रथयात्रेचा जरी समारोप झाला असला तरी आजपासून खरं मराठा सेवा संघाचं काम खऱ्या अर्थानं आपल्याला सुरू करायचं आहे. रथयात्रेच्या निमित्ताने आपण ज्या ज्या जिल्ह्यात, तालुक्यात ठिकाणी गेलो त्या ठिकाणी आपल्याला जी जी सहकारी भेटले त्यामध्ये आपल्याला खूप काही नवीन नवीन तरुण भेटले, उद्योजक भेटले, कार्यकर्ते भेटले आणि ह्या सर्वांचे आपल्याला पुन्हा एकदा एक चांगली वज्रमूठ बांधायची आणि त्या निमित्ताने मराठा सेवा संघाला चैत्रातली पालवी फुटण्यासाठी नवीन कार्यकर्ते, नवीन पदाधिकारी जोडण्याचं काम तंत्रच आपल्याला आजपासून सुरू करायचं आहे. आणि त्याची जी काही रचना करायची ती आपल्याला अकलूजला 10 आणि 11, 12 मे मध्ये 3 दिवसीय जे अधिवेशन अकलूजला आहे या अधिवेशनामध्ये आपण मराठा सेवा संघाचे पदाधिकारी निवड याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या रथयात्रेच्या निमित्ताने आपल्याला खरोखर समजलं की त्या भागामध्ये कोण खरं काम करत आहे, मराठा जोडोचा खरा अर्थ काय आहे, मराठा जोड करताना आपल्याला कोण त्रास देतंय, कोण जवळ येतंय, कोण तिथं काय करतंय, कोण काम करतंय किंवा करत नाहीये, या सगळ्या बाबीचा सखोल चर्चा करून आपल्याला निश्चितपणे सेवा संघाला आपल्याला एक चांगलं मूर्त द्यायचं आणि 33 कक्ष बांधणीचं काम आपल्या इथून पुढे सुरू करायचं आहे. जास्त वेळ घेत नाही आपल्याला. यानंतर शाहीर संभाजी भगत यांचा शाहीर जलसाचा कार्यक्रम, कारण आपण त्यांना 1.5 तास वेळ दिला होता पण आपल्याला कार्यक्रम यायला उशीर झाला. आज या मराठा जोडीच्या निमित्ताने आपल्या स्टेजवर सर्व संघटनाचे पदाधिकारी म्हणजे प्रवीण गायकवाड असतील, आज आपण राजेंद्र कोंडेला बोलवतो, श्रीमंत कुकड्यांना बोलवतो, गंगाधर भनभरे आहेत. आपण सर्वांनी यापुढे असं एकजुटीने जर काम केलं तर निश्चितपणे आपल्या सगळ्यामध्ये एक चांगली भावना तयार होईल आणि आपण एकजुटीने पुढे जाऊ ही सदिच्छा व्यक्त करतो आणि 2 शब्द संपवतो. जय जाऊ, जय शिवराय.
मराठा सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष घोगरे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे जे काही सर्व जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मराठा सेवा संघाचे पदाधिकारी तसेच इतरही विभागाचे जे काही प्रमुख येथे उपस्थित आहेत त्यांनी मराठा सेवा संघाचे जे महाधिवेशन 10, 11, 12 रोजी अकलूज येथे होणार आहे त्याची निमंत्रण पत्रिका इथे उत्तमराव माने बापू आणि विश्वनाथजी गायकवाड उपस्थित आहेत, त्यांच्याकडून घेऊन जायचे आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, ते समोर उपस्थित आहेत. यानंतर माननीय बीजी कोळसे पाटील साहेब यांना विनंती आहे की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
विचारपीठ आणि माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की आमच्या 100 भाषणापेक्षा शाहिराचं एक गाणं समाजावर खूप मोठा परिणाम करतं. त्यामुळे संभाजी भगत इथं आहेत, आम्हाला सगळ्यांना 5-5 मिनिटांची वेळ दिलेला आहे संभाजीसाठी. ते संभाजीने आपल्याला न्याय दिला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. दुसरी गोष्ट अशी की रथयात्रेचा तसा भारत जोडोचा माझा अनुभव आहे, फार अवघड गोष्ट आहे. म्हणजे सकाळी उठणे, ते शी सू, ते ह्या सगळ्या गोष्टी उरकून चालायला लागणे या गाडीत बसणं, या सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. त्यामुळं या मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि समाज जोडण्यासाठी केलेलं काम म्हणून त्यांचे मी आभार मानतो. पुरुषोत्तम आम्ही सगळे मराठ्यांना म्हणजे मराठ्यांना खरं बोलून चालत नाही, पण 90 साली पुरुषोत्तम आले, मी 76 पासून मराठ्यांना सांगतोय कारण हे देव धर्म मातीत घाला, ईश्वर एक आहे जो शाहू फुले आंबेडकरांनी सांगितलेला आहे. या बामणांच्या नादी लागू नका, तुमचा वेळ घालू नका. जे तुमचे शत्रू आहेत त्यांनाच तुम्ही दररोज दानापाणी देता, तर तुमचं कल्याण कसं होणार? परंतु तुमची हिंमत नाही, कोणाची बोलायची हिंमत नाही. तुम्ही जर 5000 वर्षाचा इतिहास बघितला तर यांनी आम्हाला कायम काल्पनिक जगात ठेवलं, स्वर्ग आणि नरक. त्याच्यावर प्रश्न विचारायची परवानगी नाही. विचारलं तर मग तुम्ही देशद्रोही आहे. आता तर फारच झाले. प्रत्येक गोष्टीत तुम्ही आम्हाला काल्पनिक जगात अडकून किती वर्ष ठेवणार आता आणि आम्ही राहणार. मला नेहमी फेसबुकवर उत्तर येतं, हे तुम्ही मराठ्यांना शिकवा. मी म्हटलं की मी आणि पुरुषोत्तम त्यांनी संघटना बांधून केलं, पण आम्ही विचाराने 1976 पासून करतो, हे काम करतो. मराठी आमचं ऐकायला तयार नाहीत. आंबेडकरी जनता आमचं ऐकत होती, पण नेते सगळे मोदीच्या पायावर जाऊन पडले. त्यामुळे आम्ही सगळीकडून सध्या हुकलेलो आहोत. ना मराठी आमच्या बरोबर आहेत, ना आंबेडकरवादी आमच्या बरोबर आहेत. आम्ही म्हणून सध्या संविधान जागर चालवतो. आम्ही पण सध्या फिरतोय ठिकठिकाणी. मी आता परवा पटण्याला होतो, त्याच्या आदल्या दिवशी नागपूरला होतो, अमरावतीला होतो. आम्ही संविधान जागर चालवतो. आणि संविधान कोणामुळे उभं राहिलं त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला नंबर लागतो असं आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजींचे विचार संविधानामध्ये आहेत. ते स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी राबवलेले विचार आज संविधानात बाबासाहेबांनी आणलेले आहेत. आणि बाबासाहेब असं म्हणले की जेव्हा जेव्हा मी संविधान लिहिताना थकतो तेव्हा महाराजांचं काम माझ्या डोळ्यापुढे आणतो. आता त्याचे ते होईलच असतो, एक राजा महाडचा आणि एक राजा रायगडाचा, ते होईल काय तुमचं व्हायचं ते होईल. परंतु आम्ही बरोबर आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील आणि फुलेंचं काम तर अफलातून आहे, अफलातून. कोणीही त्यांच्या कामाची बरोबर करू शकत नाहीत.
तरी देखील आमच्यामध्ये काही फरक पडलेला नाही. तो फरक पडावा असा प्रयत्न यांनी 35 वर्ष केलेला आहे. मी तर हिशोबच करत नाही. आणि आम्हाला एकटे पडल्याचं अजिबात दुःख नाही. आमच्या कामाची पावती मिळावी अशी आमची अजिबात मागणी नाही. आम्ही करत असलेलं काम ही छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा आम्ही पुढे चालवतो याचा मला अभिमान आहे. आणि असाच तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझे 5 मिनिटापेक्षाही कमी याच्यात मी भाषण संपवतो. जय भारत, जय शिवराय, जय भीमराय.
मराठा महासंघाचे अनिल तारगे येथे उपस्थित आहेत, त्यांचंही शब्दसुमनाने स्वागत करण्यात येत आहे. यानंतर आपण सर्वजण ज्यांना ऐकण्यासाठी आपले प्रेरणास्त्रोत, आपल्या सर्वांना नेहमीच ऊर्जा देणारे क्रांतिपुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मराठा सेवा संघाचे ढवळे साहेब येथे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
जय जिजाऊ सर्व मंडळी. सर्वप्रथम जिजाऊ अभिवादन करून आज आपणा सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या अनंत अनंत सदिच्छा. जिजाऊ रथयात्रा 2025 मराठा जोडो अभियानाचा हा समारोपीय कार्यक्रम आहे. या निमित्ताने मंचावर आणि समोर बसलेल्या सर्व जिजाऊ शिवभक्त आणि अन्य बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि ही रथयात्रा 18 मार्च ते आज 1 मे गेले 45 दिवस भोसले गढी वेरूळ ते लाल महाल आणि आज या शिवाजी मित्रमंडळाच्या भव्य प्रांगणामध्ये आपला समारोप होत आहे. ही संपूर्ण रथयात्रा आयोजन, नियोजन आणि पार पाडण्यासाठी ज्या सर्वांनी आपापलं योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करून पुन्हा मी आपल्याला विनंती करतो की टाळ्या वाजवा आणि त्यांना थोडंसं प्रोत्साहन द्यावं. मित्रांनो, अनेक अडीअडचणी आणि सगळ्या काही बाबी आहेत. एक काळ असा होता की ह्या मैदानात आपल्याला पाय ठेवायला जागा नसायची याच पुण्यामध्ये. 4 जानेवारीला माझा 75वा जन्मदिवस आपण इथे साजरा केला, तिथे तीच परिस्थिती होती. आणि आज आपण पाहतो आहोत की आपल्याकडे पुन्हा एकदा त्याच अडचणी निर्माण झालेल्या आहेत. एकेकाळी केवळ पुणेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या गल्लीबोळापासून ते महानगरापर्यंत आपण सगळेच मंडळी, वेगवेगळ्या संस्था असतील, संघटना असतील, वेगवेगळ्या जात धर्माच्या समाजाच्या संस्था संघटना असतील, आपण सर्व समविचारी लोक एकत्रित येऊन एक वेगळ्या पद्धतीची सांस्कृतिक आघाडी या महाराष्ट्रामध्ये चालवली होती, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामध्ये आज इथे उपस्थित असलेले दोन शाहीर, शाहीर संभाजी भगत आणि शाहीर राजेंद्र कांबळे यांचा खूप मोठा वाटा आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. कोळसे पाटील सरांनी जे सांगितलं की हे शाहीर जे परिवर्तन करू शकतात ते आपल्याला खूप कमी लोकांना शक्य होत असतं आणि म्हणून या निमित्ताने जागरण करत राहणे, वेगवेगळ्या पद्धतीने काही गोष्टी करत राहणे अत्यंत गरजेचं असतं. लोकांमध्ये जाणे, लोकांशी बोलणे, संवाद साधणे, त्यांची मतं जाणून घेणे, त्यांना आपल्या सगळ्या बाबी सांगणे, हे सगळं करायचं असेल तर जत्रा, यात्रा आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम अत्यंत गरजेचे आहेत. मगा सांगितलं तसं एकेकाळी आपण सर्वजण एकत्र होतो, एकत्र येत होतो, एकत्र बसत होतो, बोलत होतो. केवळ मराठा सेवा संघच नव्हे तर सर्वच ज्या काही परिवर्तनवादी बहुजन समाजाच्या चळवळी आहेत, सर्व धर्म, सर्व जाती, सर्व जमातींच्या या अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यरत होत्या. परंतु मधल्या कालखंडामध्ये काय झालं, कोण कोणाला दोष द्यायचा अशातला काही भाग नाही, परंतु आमचं सगळंच सगळं काम विस्कळीत झालेलं आहे, बंद पडलेलं आहे, थंडावलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये जिथपर्यंत आम्ही पोचलेलो नाही अशा ठिकाणी मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने समाज एकत्र येतोय, परंतु त्यांना दिशा दर्शन नाही. हे सगळं जे झालेलं काम आहे, आपण जर बघितलं तर जे काही जुनं होतं, आता सध्या ज्या काही चळवळी उभ्या आहेत शाहीर, या वडिलोपार्जित सातबाराचा उतारा जसा पोरांना आपोआप प्राप्त होतो तशा पद्धतीने पूर्वी झालेलं जे काही काम आहे त्या पद्धतीवरच फक्त आता सध्या आपण काम करतो आहोत. नवीन लोक जुळलेले नाहीत. कोळसे पाटील सर किंवा मी, हे आम्ही काही तुमच्या आता नवीन नेते होऊ शकत नाही, तुम्हाला चार गोष्टी सांगू शकतो, परंतु तरुण मुला मुलींना IT असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, या सगळ्या पद्धतीने पुढे जाण्याची गरज आहे. ही छोटीशी एक जिजाऊ रथयात्रा पुस्तिका आपल्या सर्वांना मिळाली असेल, ठीक नसेल तर जाताना घेऊन जा. यामध्ये आज 2025 आणि पुढच्या 100 वर्षामध्ये आपल्या समोरचे काही आव्हान आहेत त्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर ह्या सगळ्या बाबी आपण विस्कळीतपणा सगळं पाहिल्यानंतर आज आपलं काम जवळपास बंद पडलेलं आहे हे तुम्हाला मला सर्वांना जाणवत होतं. आमच्या घरातही सौरभ असेल, मी असेल, रेखाताई असेल, आमची स्नेहा असेल, वेळोवेळी चर्चा व्हायची. आपणही कुठेही भेटलो तर चर्चा करत होतो की मराठा सेवा संघात योग्य पद्धतीने काम चाललेलं नाही.